नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी कुकर म्हणा किंवा पातेले हे असतातच. मग तुम्ही या कुकरमध्ये किंवा पातेल्यामध्ये अशा प्रकारे कापूस टाकून बघितला आहे का, किंवा त्यामुळे आपल्या रोजच्या उपयोगात येणारी कुठली जी समस्या आहे ती यामुळे दूर होणार आहे ते कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते तर जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे तुमची जी अवघड कामे आहे ती या ठिकाणी सोपी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचा देखील मोठा असा फायदा होऊ शकेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर बघा, आपल्या सर्वांकडे भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स असतात. मग पर्स म्हटलं की आपण तिला बाहेरगावी घेऊन जातो, तर पर्सला जास्त काही आपण धुवू शकत नाही, कारण सारखं सारखं जर पर्स धुतली तर ती खराबसुद्धा होते. मग त्याबरोबर तुमच्याकडे स्टोनवाली पर्स असेल तरी तिलासुद्धा तुम्ही याच प्रकारे क्लीन करू शकता. आणि बघा, मी आज अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लेदरची बॅग असू द्या किंवा कुठलीही तुमच्याकडे पर्स असू द्या, ती स्वच्छ करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, खूप फायदा होणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे व्हॅसलीन, जी की 10 रुपयाला कुठल्याही मेडिकल स्टोअर मध्ये मिळते किंवा तुमच्याकडे सुद्धा घरामध्ये ही व्हॅसलीन जी असते ती आपल्याकडे नेहमी असतेच. आणि बघा, अशा पद्धतीने जी व्हॅसलीन आहे ती आपल्याला पर्सवरती व्यवस्थित अशा पद्धतीने लावायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटच्या खाली हाईपचा आता नवीन ऑप्शन आलेला आहे आम्हा यूट्यूबर्ससाठी, ते खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे हाईपसुद्धा करायला अजिबात विसरू नका. आणि बघा, व्हॅसलीन लावल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे आणि दोघं बाजूने तुम्ही रिझल्ट बघितलाच, अगदी पर्स नव्यासारखी चमकायला लागते. आता मी जी पाठीमागची जी बाजू आहे तीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित क्लीन करून दाखवते, जेणेकरून याचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला व्यवस्थितरित्या समजेल. तर बघा, आपल्याला काहीच करायचं नाही आहे, कधीच पाण्याने या पर्सला धुवायचं नाही आहे, कारण काय होतं, लेदरचे जे बॅग असतात ते जर पाण्यामध्ये जर आपण टाकल्या तर कंटिन्युअस जर त्याला धुत राहिलो तर कालांतराने त्या खराब होतात आणि फिनिशिंगसुद्धा त्याची कमी होते. तर अशा पद्धतीने कितीही काळी पर्स असू द्या, कितीही काळे पिवळे लाल कसलेही डाग पडलेले असू द्या, फक्त एकदा ही ट्रिक ट्राय करून बघा. आणि बघा, व्हॅसलीन लावल्यानंतर व्यवस्थित हाताने बोटाने याला व्यवस्थित अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एखादा कपडा घेऊन याला पुसून घ्यायचा आहे. आणि जी पर्स आहे ती अगदी तुमच्यासमोर आहे, रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, अगदी चकाचक आणि नवीन शाईन या पर्सला येते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे लिपस्टिकसाठी. आपल्या महिलांकडे लिपस्टिक नसते असं कधी होतच नाही. मग कधी काय होतं की आपल्याकडे भारीवालीसुद्धा लिपस्टिक असते, अशी भारीवाली जी लिपस्टिक असते ना, ती जर आपण कधी हातावर ते कधी ओठांवरती जर लावली ना तर ती अजिबात निघत नाही. मग आपल्याला कधी काय होतं की लिपस्टिक काढायची असते, परंतु तिला चेहरा धुवावा लागतो, तोंड धुवावं लागतं, ओठ धुवावं लागतात आणि मगच ती निघते.
तोपर्यंत आपल्याला एवढा वेळही नसतो. इमर्जन्सीमध्ये आपल्याला जर लिपस्टिक पूर्ण काढून घ्यायची असेल, निघत नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तर बघा कधी काय होतं की मेकअप धुवायला गेलं की लिपस्टिक लवकर निघल्या जात नाही, कारण भारीवाली ज्या नेलपेंट लिपस्टिक असतात त्या लवकर निघत नाही. तर अशा वेळेस आपल्याला घ्यायची आहे एक व्हॅसलीन आणि बघा व्हॅसलीन जी आहे ती ओठांवरती अशा पद्धतीने लावायची आहे आणि व्यवस्थित बोटाने असं चोळायचं आहे आणि कुठल्याही कपड्याने किंवा टिश्यू पेपरने याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आणि रिझल्ट बघा, अगदी आरामात आपली जी लिपस्टिक आहे ती त्रास न होता किंवा पाण्याचा वापरसुद्धा न करता आपण इझिली आपल्या ओठांवरून काढू शकतो. आणि हे फक्त एका 10 रुपयाच्या व्हॅसलीनची कमाल आहे. आज आपण सगळे काही व्हिडिओ जे आहे म्हणजे सर्व ज्या ट्रिक आहे त्या व्हॅसलीनच्या रिलेटेडच बघणार आहोत, जेणेकरून या 10 रुपयाची जर व्हॅसलीन जी आहे तुमच्या जर घरामध्ये तुम्ही एकदा आणून ठेवली तर त्यामुळे तुमचे भरपूर असे जे प्रॉब्लेम आहे मोठे मोठे ते या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. त्यानंतरची ट्रिक्स आपण बघूया. तर बघा आपल्याकडे अशा प्रकारचे शूज असतात. मग हे शूज कधी काय होतं की पाण्यामध्ये घातल्यानंतर खराब होतात, जास्त या शूजला पाणी लावलेलं अजिबात चालत नाही. आणि बघा शूज तर एवढे खराब झालेले आहे, मग याला धुवूसुद्धा शकत नाही आणि पॉलिशचंसुद्धा काम खूप मोठं असतं, कधी पॉलिश करायलासुद्धा वेळ नसतो. तर अशा वेळेस एकदा ही ट्रिक ट्राय करा. मग तुम्ही स्कूलमधले जे मुलांचे ब्लॅक शूज असतात त्यावरतीसुद्धा ही ट्रिक ट्राय करू शकतात. तसेही आपल्या स्वतःचे किंवा आपला म्हणजे जे जेंट्स पुरुष आहे त्यांचेसुद्धा ब्लॅक कलरचे शूज असतात, मग ते स्वच्छ केले नाही तर घाणसुद्धा दिसतात आणि सध्या पावसाळा आहे त्यामुळे शूजला जर धुवून काढलं तर ते ओले होतात आणि लवकर वाळतसुद्धा नाही. तर अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक ट्राय केली तर खूप सोपी पद्धत तुम्हाला या ठिकाणी मिळेल. आणि बघा व्हॅसलीनला फक्त मी या ठिकाणी शूजवरती व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे आणि फक्त हाताच्या मदतीने सर्व जी व्हॅसलीन आहे पूर्ण शूजवरती लावायची आहे. त्यानंतर स्वच्छ एखादा कपडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्यवस्थित शूजला पुसून घ्यायचं आहे. आणि काहीच न बघता तुम्ही या ठिकाणी रिझल्ट स्वतःच बघा. अगदी सोप्या पद्धतीने आपले जे शूज आहे त्याला एक चकाकी आलेली आहे, एक चमक आलेली आहे. जसं आपण पॉलिश केल्यानंतर जशा प्रकारची चमक शूजला येते सेम त्याच पद्धतीची एक चमक शूजला आलेली आहे. आणि रिझल्ट मी तुमच्या समोरच दाखवला. पाण्याचा एक थेंबही न वापरता आपण हे शूज चकाचक केलेले आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर अशी गोड ओळखसुद्धा होईल. आता बघा आपल्याकडे भरपूर मोठे मोठे असे पातेले म्हणा किंवा दुधाचं पातेलं किंवा कुकर किंवा आपले जे थर्मस वगैरे असतात बघा, चहा वगैरे ठेवण्याचे असे थर्मस वगैरे, त्यामधून काय होतं की कालांतराने एक बॅड स्मेल तयार होतो आणि वास येत असतो. मग आपण याला कितीही धुतलं घासलं साबणाने तरीही त्यातला जो स्मेल आहे, तो वास आहे, तो अजिबात निघला जात नाही. खास करून दुधाचं जे पातेलं असतं त्यामध्ये आपल्याला ही समस्या बघायला मिळते किंवा कुकरच्या बाबतीतसुद्धा असं होतं, कारण कुकरसुद्धा आपल्याला कितीही घासला आपण खोलगट असल्यामुळे त्यातला जो वास आहे तो लवकर निघत नाही, बॅड स्मेल तयार होतो. तर अशा वेळेस एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे अगदी थोडासा कापूस घेतला तरीही चालेल. बघा मी या ठिकाणी छोटासा कापसाचा तुकडा घेतला आहे आणि त्यामध्ये जी व्हॅसलीन असते ती व्हॅसलीन व्यवस्थितरित्या असा कापसाला लावायची आहे. आणि बघा त्यानंतर आपल्याला काडीपेटीने याला व्यवस्थित पेटवायचं आहे. हाताला चटका बसणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण कापूस असल्यामुळे पटकन पेट घेतो. आणि बघा लगेचच आपल्याला तो कापूस, पेटलेला कापूस या पातेल्यामध्ये म्हणा किंवा एखादं तुमच्याकडे कुकर असेल, कुकर किंवा थर्मस, ज्या ठिकाणी तुम्हाला बॅड स्मेल वाटत असेल किंवा टिफिन वगैरे, मुलांचे टिफिन वगैरे असतील तर त्यामध्ये व्यवस्थित असा झाकून ठेवायचा आहे, वरतून झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि बघा अगदी थोडा वेळच, म्हणजे हे जोपर्यंत पेटत आहे तोपर्यंत याच्यावर झाकण ठेवायचं. एकदा का हे विजलं की झाकण काढून घ्यायचं आहे. आणि अगदी न घासता किंवा न काही साबणाचा वगैरे वापर न करता आज आपण पूर्ण जो बॅड स्मेल आहे कुकरमधला किंवा पातेल्यामधला तो पूर्ण जो बॅड स्मेल आहे तो या पद्धतीने घालवू शकतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त यामध्ये आपल्याला व्हॅसलीन आणि कापूस या दोनच गोष्टी लागणार आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक छोटूसं लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि